निवडणूक जवळ आली अथवा पराभव दिसू लागला की शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते व त्यांचे कार्यकर्ते मुंबई तोडण्याचा डाव, maharashtra तोडण्याचा डाव असे आरोप करायला सुरुवात करतात. मुळात महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी हे आरोप काही नवीन नाही. जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरे अडचणीत येतात तेव्हा तेव्हा उद्धव ठाकरेंचे नेते, कार्यकर्ते व प्रवक्ते मुंबई तोडण्याच्या मुद्द्यावरून रडगाणं सुरू करतात. गेली 3 दशकं उद्धव ठाकरे मुंबई महापालिकेत सत्ता उपभोगत आहेत. या 3 दशकांमध्ये उद्धव ठाकरेंनी मराठी माणसासाठी काय केलं, मराठी माणूस मुंबई बाहेर जाऊ नये यासाठी काय केलं, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. निवडणुका जवळ आला की मराठी माणसाचा मुद्दा ऐरणीवर येतो. मराठी माणसासाठी कोणी काय केलं याची चर्चा होते आणि उद्धव ठाकरेंकडे सांगण्यासारखं काहीच नसतं. त्यामुळे मराठी माणसाची दिशाभूल करून आणि त्याला भावनिक करून मतं मिळवण्यासाठी उद्धव ठाकरे त्यांच्या ठेवणीतील मुंबई तोडण्याचा डाव, maharashtra तोडण्याचा डाव हे आरोप करायला लागतात. गुजरात व maharashtra वेगवेगळे झाल्यानंतर मुंबई शहराला एक विशेष महत्त्व प्राप्त झाले. अर्थातच maharashtra व गुजरात एकत्र असताना मुंबई प्रमुख आर्थिक बाजारपेठ होती. मात्र maharashtra स्वतंत्र राज्य झाल्यानंतर मुंबई शहर महाराष्ट्राला मिळालं व गुजरातने याला विरोध केला. मुंबई महाराष्ट्रात राहावी यासाठी अनेक जण हुतात्मा झाले आणि अखेर मुंबई महाराष्ट्रात राहिली. तेव्हा सुद्धा मुंबई महाराष्ट्राची होती, आताही आहे आणि पुढेही राहील यात काही शंका नाही. मात्र उद्धव ठाकरे यांसारखे संधीसाधू नेते स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी अशा प्रकारचे आरोप करतात हे दुर्दैवी आहे. मराठी माणसाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंनी आतापर्यंत राजकारण केलेलं आहे, मात्र त्या बदल्यात मराठी माणसाला काय मिळालं असा प्रश्न मुंबईतीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी माणूस उद्धव ठाकरे यांना विचारतो आहे. मराठीचं राजकारण करून उद्धव ठाकरेंनी अब्जावधी रुपये कमावले, मात्र मराठीसाठी आणि मराठी माणसांसाठी काहीच केलं नाही अशी खंत सर्वसामान्य नागरिकांकडून व्यक्त करण्यात येते. उद्धव ठाकरे यांचं मराठी माणसाचं राजकारण याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.